समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील गणेशवाडी वडूज येथील ग्रामदैवत कालभैरवनाथ यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. गुरुवार दिनांक तीस रोजी काळभैरवनाथ मंदिरात पहाटेपासून अभिषेक, पूजा, आरती अशा धार्मिक कार्यक्रमानं आणि दुपारी दोन वाजल्यापासून माहेरवाशीण महिला आणि सासूरवाशीण महिला यांच्यामध्ये होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम चांगलाच रंगतदारपणे झाला. यावेळी उखाणे घेणे, बादलीत चेंडू टाकणे, तळ्यात मळ्यात असे खेळ खेळण्यात आले. होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रमातील विजेता महिलांचा विशेष सत्कार करण्यात आला, तर सर्वच माहेरवाशिणींचा साडी चोळी देऊन यात्रा कमिटीच्या वतीने सत्कार करण्यात आला. संध्याकाळी सहा वाजता कालभैरवनाथाच्या पालखीपुढे घोडे, बँड पथक आणि डीजेच्या तालावर वाद्यांच्या गजरात गावातून भव्य छबीना मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर रात्री बारा वाजता जागरण गोंधळाचा कार्यक्रम पार पडला. शुक्रवार दिनांक एकतीस रोजी पहाटे साडेपाच वाजता देवाचं लग्न लावण्याचा कार्यक्रम पार पडला. सकाळी अकरा वाजल्यापासून गजीनृत्याचा बहारदार असा कार्यक्रम झाला, तर संध्याकाळी पाच वाजता नैवेद्याचा कार्यक्रम करून महाप्रसादाचं वाटप आत्माराम लक्ष्मण हांडे यांच्या वतीनं करण्यात आलं. शनिवारी दिनांक एक जून रोजी रात्री नऊ वाजता कमलवनिता कराडकर यांचा लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम झाला. होम मिनिस्टर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सरपंच पोपट राऊत, कुंडलिक राऊत यांनी केलंय. रंजना काळे आत्या, दीपिका वाकसे, सत्वशीला शिंदे, मोनिका साळुंके, जनार्दन हांडे, माणिक हांडे, विनायक हांडे यांचा सहकार्य लाभलं. यात्रेतील कार्यक्रमास उपसरपंच स्वाती शिंगाडे, माजी सरपंच विजय कोळेकर, यात्रा कमिटीचे अध्यक्ष विलास पवार, उपाध्यक्ष मनोहर साळुंके, खजिनदार सोमनाथ घाडगे, सचिव सागर सजगणे, पुजारी शरद वावरे, नवनाथ साळुंके, रमेश शिंगाडे, राहुल शिंदे, संतोष वावरे आदींसह यात्रा कमिटी, सर्व ग्रामस्थ, महिला आणि तरुणाईंची उपस्थिती होती.
काळभैरवनाथ यात्रेच्या निमित्ताने आमच्या गावातील सर्व माहेरवासिनी, त्याचप्रमाणे सुवास सा सासूरवासिनी आणि तसेच आबालवृद्ध महिला मंडळांनी उत्स्फूर्तपणे या यात्रेला जी शोभा आणली, त्या शोभा आणलेल्याबद्दल मी सर्व महिला मंडळाचं, त्याचप्रमाणे ग्रामस्थ मंडळाचं सहर्ष स्वागत करून आभार व्यक्त करतो.
यात्रा कमिटीच्या निमित्तानं आज माहेर वासनीचा कार्यक्रम अतिशय सुंदर झालेला आहे आणि तो तीनशे पाचशे लेडीज आल्यामुळं अतिशय आनंद झाला आहे आणि साड्यांचा वाटप प्रत्येक स्त्रीला साडी द्यायची आहे. एकाही स्त्रियांनी कुठल्या स्त्रियांनी बिन साडी न घेता जायचं नाही.
जय श्रीराम. भैरोबाच्या नावाने चांग भलं. आज जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमात सगळ्या ग्रामस्थांनी, यात्रा कमिटीने सहभाग घेतला, आणखीन राहणाऱ्या ग- महिलांनी सहभाग घेतला, याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
नावानं, भैरोबाच्या नावानं,
की सासरी सुखदुःख चालूच असतं आणि माहेरी सुखाची झोप लागते आणि मन मन मोकळं करता येतं. त्यामुळे माझी विनंती आहे की जर संधी दिली आहे रंजू आत्यांनी तर जास्तीत जास्त माहेरवाशिनी यावं आणि याचा आनंद घ्यावा. त्यानिमित्तानं तुम्हाला दोन सुखाचे क्षण पण मिळतील आणि आनंदाच्या आठवणी पण मिळतील, जे आजकाल कमी होत चालले. गणपत हांडे, सुनीता आनंदराव वाकसे, माधुरी बाजीराव राऊत, छाया रामचंद्र माळी, सीमा चांगदेव वासने, अंजना काळे, लालासो राऊत, कविता आणि मनीष असं काहीतरी नाव आहे, अशोक साळुंखे, लालासो कोळेकर, शोभा गोपाळ कोळेकर, मनीषा पोपट राऊत, शांता गंगाराम शिंगाडे, गोपाळ राऊत, मोगाबाई तुकाराम वावरे आणि सुवर्णा बबन शिंगाडे.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, गणेशवाडी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.